हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काठपदर साडीवरती आपण ब्लाऊज कशा प्रकारे शिवून घ्यावे की जेणेकरून आपण Unique दिसेल आणि आपला लुक क्लासिक दिसेल. खास प्रसंगी असेल, लग्न समारंभ असेल, कुठलंही फंक्शन असेल तर महाराष्ट्रीयन ज्या वुमन आहेत त्या काठपदर साडीला जास्त प्रेफरन्स देतात. काठपदर साडीमुळे आपला लुकही तेवढाच उठून दिसत असतो. जेव्हा आपण काठपदर साडी घालतो त्यावरती जर आपला ब्लाऊज छान शिवलेला असेल तर जास्त चांगला लुक आपला दिसत असतो. आपण जास्त क्लासिक दिसतो आणि Unique दिसतो, चार चौघींमध्ये आपण उठून दिसतो. तर अशाच काही ब्लाऊजच्या डिझाईन आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही ब्लाऊजच्या बॅक साईडला नेट लावून डिझाईन करू शकता किंवा तुम्ही गोंडे लावू शकता, नॉट बनवू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही वेगवेगळी काट, साडीची जी काट असते ती काढून त्याच्या डिझाईन तुम्ही बनवू शकता. साडीचा काट काढून तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये पॅच बनवू शकता, जे की ब्लाऊजसाठी तुम्हाला युजफुल ठरतील. तुम्हाला जर ट्रेंडी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही वी नेकमध्ये ब्लाऊज शिवून घेऊ शकता. जर तुमची साडी काठपदरमध्ये सिंपल असेल किंवा पैठणी साडी असेल किंवा जरीची साडी असेल तर तुम्ही सध्या फोटोमध्ये दाखवलेल्या ज्या डिझाईन आहेत त्या नक्की ट्राय करू शकता. असा एखादा ट्रेंडिंग आणि वेगळ्या पॅटर्नचा ब्लाऊज तुम्ही जर शिवून घेतला आणि तो त्या साडीवरती वेअर केला तर तुमचा लुक अतिशय क्लासी दिसणार आहे, तुम्ही Unique दिसणार आहे. काठपदरच्या साडीवरती तुम्ही स्लीवलेस असेल, एल्बो स्लीव्ज असतील किंवा ज्या स्लीव्ज आहेत त्याला तुम्ही नेटच्या डिझाईन बनवून घेऊ शकता. काठाची साडी असेल तर तुम्ही बलून स्टाईलमध्ये जी ब्लाऊजची बाही असेल त्या बाहीला तुम्ही नेटमध्ये शिवू शकता, हे सुद्धा खूप छान दिसतं. ब्लाऊजला तुम्ही बॅक साईडला बटन लावू शकता किंवा मग तुम्ही कटवर्कचे ब्लाऊज शिवू शकता किंवा तुम्ही नॉट लावू शकता. तुम्ही साडीचा काठ काढून त्यापासून वेगवेगळ्या डिझाईन करून त्याचे पॅचवर्कही ब्लाऊजला यूज करू शकता. म्हणजे ब्लाऊज शिवत असताना नॉर्मल ब्लाऊज शिवण्यापेक्षा त्याच्यामध्ये जर काहीतरी क्रिएटिव्हिटी केली तर ते ब्लाऊज अजून जास्त उठून दिसतात आणि त्यामुळे तुमचा लुकही चार चौघींमध्ये जास्त उठून दिसतो. तर तुम्हीसुद्धा काठपदरची साडी वेअर करणार असाल, मग ते कुठेही कुठल्याही फंक्शनसाठी असो किंवा तुम्ही डेली जरी वेअर करत असाल सिंपल साडी, तर त्यावरती या हटके ब्लाऊजच्या डिझाईन नक्की ट्राय करा, तुमचा लुक नक्कीच क्लासी बनेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.